नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह ही मालिका सध्या अतिशय उत्कंठावर्धक वळणावर पोचली आहे. आकाशच्या जीवघेण्या अपघातानंतर त्याचा जीव वाचवण्यासाठी भूमी शर्थीचे प्रयत्न करणार आहे. आकाशच्या उपचारासाठी भारतातला नंबर 1 न्यूरोसर्जन संकर्ष अधिकारी देखील येणार आहेत. डॉक्टर संकर्ष अधिकारी अत्यंत हुशार असून आपल्या डॉक्टरी प्रोफेशनकडे प्रोफेशन म्हणून न बघता सेवा म्हणून बघतात. रुग्णांची सेवा हीच त्यांच्या आयुष्यातील पहिली प्रायोरिटी आहे. सुप्रसिद्ध अभिनेता चिन्मय संकर्षण अधिकारीची भूमिका साकारणार आहे. स्टार प्रवाहाच्या स्वप्नांच्या पलीकडे मालिकेमुळे चिन्मय घराघरात पोहोचला. जवळपास 11 वर्षानंतर चिन्मय स्टार प्रवाहाच्या मालिकेतून भेटीला येणार आहे. या भूमिकेविषयी सांगताना चिन्मय म्हणाला, स्टार प्रवाह वाहिनीमुळे मला नवीन ओळख मिळाली आणि पुन्हा एकदा नव्या व्यक्तिरेखेच्या माध्यमातून प्रेक्षकांना भेटण्याची संधी मिळणार आहे. या भूमिकेसाठी जेव्हा विचारणा झाली तेव्हा ऐकता क्षणी ती मला आवडली आणि मी लगेच होकार दिला. अशा पद्धतीची भूमिका मी पहिल्यांदाच साकारतोय. डॉक्टर संकर्षण हा स्वभावाने गंभीर आणि कमी व्यस्त होणारा आहे. अत्यंत शिस्तबद्ध आयुष्य जगणारा, आपलं भलं आणि आपलं काम भलं या मताचा आहे. डॉक्टर संकर्षण हा आपल्या कुटुंबावर, बायकोवर, मुलांवर प्रचंड प्रेम करणारा. पण त्याच्या या मताला, त्याच्या स्वभावाला, व्यक्तिरेखेला तेव्हा धक्का बसतो तेव्हा त्याच्या बायकोचा अपघाती मृत्यू होतो. बायकोच्या अपघाता मृत्यूमुळे तो कोलमडून गेला आहे. त्याचं आयुष्य बायकोपासून सुरू होऊन बायकोपाशी संपायचं. ती गेल्यामुळे तो आतून पूर्ण तुटलाय. त्याने जगणं सोडून दिले. येईल तो दिवस फक्त ढकलत आहे. आकाशवर उपचार करण्यासाठी त्याने भूमीसमोर एक अट ठेवली आहे. ही अट नेमकी काय आहे? आकाशचा जीव वाचवण्यासाठी भूमी ही अट स्वीकारणार का? हे पाहणं मालिकेत उत्सुकतेचं ठरणार आहे.